नमस्कार, Maharashtra yojana corner मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत की सिंचन पंप खरेदीवर मिळणार आहे चाळीस हजारापर्यंत अनुदान. म्हणजेच की आपण संपूर्ण माहिती आपल्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. शेतकऱ्यांना विहिरीतील पाणी उपसण्यासाठी मदत मिळावी म्हणून राज्य सरकारच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कृषी स्वावलंबन योजनेतून पंप संच खरेदीसाठी नव्वद टक्केपर्यंत अनुदान देत आहे. या अनुदानासाठी रक्कम जास्तीत जास्त चाळीस हजारापर्यंत असणार आहे. या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना दहा अश्वशक्ती एच पी क्षमतेपर्यंत डिझेल किंवा विजेवर चालणारे पंप खरेदी करता येणार आहे. व योजनेचे फायदे काय काय आपण बघणार आहोत. नव्वद टक्के सरकारी अनुदानामुळे पंप संच खरेदी कमी खर्च, विहीर, शेततळे आणि इतर स्रोतातून पाणी सहज उपसा, योग्य वेळी पाणी मिळाल्याने पिकाची चांगली वाढ व जास्त उत्पन्न देखील मिळणार. कार्यक्षमता, पंप संचामुळे पाण्याची बचत आणि पाणी टंचाई कमी होणार आहे. याचे निकष बघणार आहोत. प्रथम येणाऱ्यास प्रथम प्राधान्य राहणार आहे. दारिद्र्य रेषेखालील शेतकऱ्यांना प्राधान्य दिले जाणार आहे. इतर शेतकऱ्यांचे झिरो पॉईंट चाळीस ते सहा हेक्टरपर्यंत शेतजमीन असावी. दुर्गम भागात कमी जमीन असल्यास संयुक्त अर्जपत्र द्यावे. ओळख, शेतकरी ओळखपत्र प्रमाणपत्र असणे आवश्यक आहे. म्हणजेच की तुमच्याकडे फार्मर I D असणे आवश्यक आहे. आवश्यक कागदपत्रे, जात प्रमाणपत्र, बँक खाते, आधार कार्डशी लिंक असणे आवश्यक आहे. बी पी एल प्रमाणपत्र, शेतकरी ओळख क्रमांक असल्यास सात बारा आठ हो आणि आधारशी कार्ड असणे आवश्यक आहे. अर्ज कसा करायचा तुम्हाला? ऑनलाईन अर्जासाठी अधिकृत वेबसाईट म्हणजेच की Maha D B T dot Maharashtra dot government या संकेतस्थळावरती तुम्ही हे करू शकता. फार्मर ॲग्री स्टॉकच्या. धन्यवाद.